माझी आजी म्हणायची ओवी ही जात्यावर, माझी आजी म्हणायची ओवी ही जात्यावर, भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर, भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर. ज्याने आंधळ्याला दृष्टी दिली, मुक्यांना बोलतं केलं, पांगळ्यांना चालतं केलं, असे आपल्या सर्वांचेच नव्हे या संबंध देशाचे उद्धारक, जगाला चालना देणारे, दिशा देणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने आयोजित केलेल्या चला आपल्या समाजाशी बोलू काही, चला आपल्या मनातलं सांगू काही या अभिनव उपक्रमात फेस टू फेस या मुलाखतीच्या कार्यक्रमात मी राजकुमार सुर्वे उल्हासनगर येथून आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. सर्वांना सप्रेम जय भीम. आज आपण आहोत सुभाष टेकडी परिसरात. सुभाष टेकडी आंबेडकरी चळवळीचं केंद्र, राज्यामध्ये प्रख्यात असलेलं, ज्या टेकडीमध्ये आंबेडकरी चळवळीतील साहित्यिक, विचारवंत, प्रशासकीय अधिकारी, कार्यकर्ते सगळ्या विंगमध्ये काम करणारे मोठ्या संख्येने उपस्थित आहे. आपण आज त्या परिसरात आहोत. इथून जवळ तक्षशिला महाविद्यालय आहे, महात्मा फुले परिसरात आपण त्या आलेलो आहोत आणि अशा एका व्यक्तिमत्वाशी आज बोलणार आहोत की ज्यांनी आंबेडकरी चळवळीत खूप मोठं योगदान दिलेलं आहे. आपण पाहतो की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जगामधला असं एक व्यक्तिमत्व आहे की त्यांची एक वेगळी ओळख अशी आहे की ज्यांनी सगळ्यात अधिक माया दाखवली ती महिलावर दाखवलेली आहे. महिलाविषयी केलेलं कार्य त्यांचं जगात कोणाचं जास्त असेल तर ते सर्वात अधिक असेल तर ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे. या जगातला एकमेव मंत्री की ज्यांनी केवळ महिलाविषयी हिंदू कोड बिल मान्य होत नाही हे कळताच क्षणाचा विचार न करता मंत्रिमंडळाला लाथ मारली, ती व्यक्ती म्हणजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
महिला सक्षमीकरण, महिलांचं प्रगती कशी होईल यासाठी आयुष्य खर्च करणारे बाबासाहेब आंबेडकर. आपण पाहतो की बाबासाहेब आंबेडकरच्या चळवळीमध्ये महाराष्ट्र सत्याग्रह असू द्या, काळा मंदिर सत्याग्रह असू द्या, कोणतंही त्यांचं आंदोलन बघा, त्यामध्ये महिलांचं मोठ्या प्रमाणात प्रमाण मोठ्या प्रमाणात महिलांचं शक्तिबंध दिसून येते. अशा प्रकारे आपण पाहतो की आंबेडकर चळवळीमध्ये महिलांचं खूप मोठं योगदान आहे, ही परंपरा आहे. आणि आज आपण ज्या व्यक्तिमत्वाशी भेटणार आहोत त्या व्यक्तिमत्वाचं गेली तीन दशकं या ठिकाणी आंबेडकर चळवळीच्या चळवळीमध्ये अग्रभागी असलेले व्यक्तिमत्व आहे. गेली तीन दशकं म्हणजे हा फार मोठा काळ आहे. अशी एक व्यक्ती की जेव्हा उल्हासनगरची चर्चा होईल, ज्या ज्या ठिकाणी उल्हासनगरच्या आंबेडकर चळवळीची चर्चा होईल त्या चळवळीच्या चर्चेमध्ये ते नाव आल्याशिवाय ती चळवळ ती चर्चा पूर्ण होणार नाही. अशा व्यक्तिमत्वाकडे आपण आलेलो आहोत. अर्थातच सांची महिला मंडळाच्या अध्यक्षा, ज्येष्ठ समाजसेविका शारदाताई अंभोरे यांच्या निवासस्थानी आपण पोहोचलेलो आहोत आणि आपण त्यांच्याशी सविस्तर बोलणार आहोत. मॅडम, सप्रेम जय भीम.
जय भीम सर.
त्या निमित्ताने आपण सामान्यातील असामान्य काही व्यक्तिमत्वाचा गौरव करण्यासाठी त्यांच्या मुलाखतीच्या कार्यक्रमाचं प्रयोजन केलेलं आहे. त्यामध्ये आपल्या नावाचा सुद्धा समावेश करताना आम्हाला खूप आनंद होतो आणि त्यानिमित्ताने आज आम तुमची भेट होत आहे. तुमचं कार्य, तुमचा जीवन प्रवास आमच्या सर्व प्रेक्षकापर्यंत आम्ही पोहोचवताना खूप आनंद वाटतो आहे. मला प्रथम हे आपल्याकडून जाणून घ्यायचं आहे की आपला विवाह कधी झाला आणि आपण उल्हासनगरला कधी स्थायिक झाला.
जय भीम, नमो बुद्धाय. मी शारदा श्रीकृष्ण अंभोरे. सर्वप्रथम जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज, बोधिसत्व घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांती ज्योती महात्मा ज्योतिबा फुले, राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले तसेच माता रमाई, माता भीमाई यांना सर्वप्रथम अभिवादन करते. सर, मी उल्हासनगरमध्ये येण्याच्या अगोदर माझं एक एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये लग्न झालं. त्याच्यानंतर मी उल्हासनगरमध्ये एकोणीसशे एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये आली आणि आज इथं मला अडतीस वर्ष झालेले आहेत.
अडतीस वर्षांनी खूप मोठा काळ आहे.
हो,
बरोबर आहे. मॅडम, तुम्ही इथे आल्यानंतर मग संस्था एक उभी केली, सांची महिला मंडळ, त्या माध्यमातून खूप मोठं काम तुम्ही केलेलं आहे.
हां.
तर यामागची पार्श्वभूमिका तुम्ही कशी काय संकल्पना कुठून सुचली तुम्हाला आणि या संस्थेचे काय उद्दिष्ट आहेत आणि त्या संस्थेमधून नेमकं आजपर्यंत काय कार्य चालू आहे त्या बाबतीत जर आमच्या प्रेक्षकांना सांगा.
मी सांची महिला जी स्थापना केली ती दोन हजार तीनमध्ये केली सर. आणि त्यासाठी मी सर्वप्रथम ज्या माझ्या मानेताई होत्या त्यांनी मला खूप सपोर्ट केलेलं, त्यांनीच ती स्थापना करायला लावली मला सांची महिला मंडळ.
बरं
त्यांचे आभार मानते. आज ते नाही आहे, त्यांचे अभिवादनसुद्धा करते मी. त्यांनी मला महानगरपालिकामध्ये जेव्हा मला त्या महानगरपालिकामध्ये टेंडर शालेय पोषण आहाराचा चालू झालेला, स्थापना केल्यानंतर मी शालेय पोषण आहाराचा टेंडर भरला आणि टेंडर भरल्यानंतर मला त्या टेंडरमुळे त्या महिलांना रोजगार मिळाला.
हो.
माझ्या संस्थेमुळे महिलांना रोजगार मिळाला व रिक्षावाल्यांनासुद्धा काम मिळालं. आणि माझ्या संस्थे थ्रू मी ज्येष्ठ नागरिकांचे कामं करत होती, विधवा महिलांचे कामं करत होती, कौटुंबिक सल्ला केंद्र चालवायची, परत जनजागृती करायची, परत आरोग्य विभागाचे भरपूर कामं केले, जनजागृती केली आरोग्य विभागाची.
हो.
टी बी जे टी बी पेशंट असतात त्यांना मी दत्तक घेतलेला आहे, त्यांना मी पोषक आहार पुरवठा करते. दुसरी गोष्ट, माझ्या संस्थे थ्रू जे कार्य होत नव्हते कुठं, महिलांना सक्षम होण्यासाठी कुठं अडथळे होते, त्या माझ्या संस्थेमुळे मी महिलांना खूप पुढे नेलं आणि त्या महिला बचत गट तयार केल्या.
हो.
त्याच्यापासून महिलांना प्रोत्साहन देऊन देऊन माझ्याकडे येऊन त्या महिलांना प्रोत्साहन दिले, काहीतरी प्रशिक्षण दिले, बॅगीचे प्रशिक्षण दिले, थैल्यांचे प्रशिक्षण दिले, शिलाई कोर्स करायला लावले. ह्या मी माझ्या संस्थेतून केलेले आहे.
बरं, खूप मोठं कार्य तुमचं. मॅडम, सांची महिला मंडळाच्या माध्यमातून तुम्ही खूप मोठं कार्य केलेलं आहे, महिलांना रोजगार पण दिलेला आहे.
हं. हं.
मला एक विचारायचं की तुम्हाला जो चळवळीचा जो वारसा मिळालेला आहे, तुमची एवढी सामाजिक तळमळ जी आहे, तर यामागे तुम्हाला आईवडिलांकडनं वारसा आला आहे की इकडे तुमच्या सासूचे कोणी चळवळीत होते का, हा तुम्ही स्वतःच मार्ग निवडला, या बाबतीत थोडं आम्हाला सांगा.
हं. हं. सर, हे मला वारसा जो आहे माझ्या आईवडिलांकडूनच मिळालेला आहे.
बरं.
कारण माझी आई बौद्ध महासभेची अध्यक्ष होती, सुरुवातीला खूप तो काळ होता आणि त्यावेळेस सर माझे वडील सैनिक असल्यामुळे त्यांना देशभक्तीचा मला पहिलेपासून एक ओढ होती.
हो हो.
आणि त्या पिरियडमध्ये मी जेव्हा नववी नऊ वर्षाची होती सर, त्या काळात स्वर्गीय इंदिरा गांधी ज्या होत्या पंतप्रधान, त्या आमच्या सैनिकच्या खेम्यात आलेल्या, तेव्हा त्यांनी आम्हाला पुष्पगुच्छ दिला. आणि तेव्हा मी माझ्या वडिलांना विचारलं की पप्पा, आपल्या इंदिरा गांधी ज्या आहेत त्या पंतप्रधान आहेत, तर असं आपण काही करू शकतो का?
हां हां.
म्हणजे त्यावेळेस हा प्रश्न मी माझ्या वडिलांना विचारला आणि तो वारसा मला तिथूनच मिळालेला आहे.
बरं.
नंतर मी दहावीमध्ये माझं नागरिकशास्त्र होतं. नागरिकशास्त्र म्हणजे त्याच्यामध्ये सर्वच आलं आणि मी राजकारण आणि समाजकारण जेव्हा मी शाळेत होती तेव्हापासूनच करत आलेली आहे.
हो.
तर मला तो वारसा माझ्या आईवडिलांकडूनच मिळालेला आहे सर.
चालेल. मॅडम, तुमच्या माध्यमातून जे कार्य चालू आहे, आंबेडकरी चळवळ म्हटलं की तिच्या काय विंग आहे, सामाजिक चळवळ आहे, धम्म चळवळ आहे, राजकीय चळवळसुद्धा आहे.
हं. हं. हं.
या तीनही चळवळीमध्ये तुमचा वावर प्रामुख्याने दिसून येतो.
हं.
उल्हासनगरचा जर आपण इतिहास पाहिला तर गेल्या तीन दशकामध्ये या ठिकाणी बरेच साहित्य परिषदा झालेल्या आहेत, धम्म परिषदा झालेल्या आहेत, अनेक राजकीय नेते या ठिकाणी येऊन गेलेले आहेत.
हं. हं.
पण या सगळ्या चळवळीच्या की चळवळीच्या केंद्रामध्ये तुमचं प्रामुख्याने मोठं उपलब्धी दिसून येते, कारण प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्ही अग्रणी आहात. तर हे तुम्हाला कसं काय जमतं? एवढं परिवार सांभाळून सामाजिक क्षेत्रामध्ये, सगळ्या क्षेत्रामध्ये कसे काय तुम्ही सक्रिय आहात?
सर, सुरुवातपासून मला एक सामाजिक कार्य करण्याची एक ओढ होती. राजकारण तर नंतर आलं, पण ऐंशी टक्के समाजकार्य मी करते आणि महिलांनासुद्धा मी समाजकार्यामध्ये सहकार्य करते, कारण महिलांना माझ्यावरती खूप विश्वास आहे. आणि सामाजिक कर कार्य करताना सर्व क्षेत्रामध्ये मी सहभाग घेते, जसं धार्मिक आहे, राजकारण आहे, सामाजिक आहे, या क्षेत्रामध्ये मी भाग घेऊन चळवळी करते सर. आणि चळवळ म्हणली तर हे आपसूद आपल्यामध्ये येते जेव्हा आपण समोर बघतो की काय चालू आहे आणि त्या अत्याचार असो किंवा कोणावरती काही आपल्या समाजावरती अत्याचार म्हणा किंवा मुलीवर म्हणा किंवा महिलावर म्हणा किंवा काही असं एक वेगळं मला काही माहिती पडलं की आपल्या समाजावरती काही होते, तर त्या चळवळी माझ्यामध्ये एक रक्त, बाबासाहेबांचं रक्त जे आहे ते माझ्यामध्ये सरवडते आणि मी ते चळवळ करते सर. मला ते समाजकार्य करण्याची तेव्हापासूनच चळवळ आहे.
मॅडम, तुमचा हा सामाजिक कार्याचा प्रवास खूप प्रदीर्घ असा आहे. यात सगळं आम्ही बघतोय तुमच्या या कार्याची दखल पोचपावती म्हणून राज्यस्तरीय पुरस्कार आहेत, सगळ्या विविध संस्था संघटना तुम्हाला गौरवलेले आहे. निश्चितच तुमचं कार्य उल्लेखनीयच आहे. तुमच्या आजवरच्या प्रवासामध्ये निश्चितच तुम्हाला बरेच अनुभव आलेले आहेत. मला हे विचारायचं की बाबासाहेब चळवळीमध्ये आपण पाहतो की महिलांचा सहभाग खूप मोठा असायचा. बाबासाहेबांनी कधी स्त्री पुरुष असा भेदभाव केला नाही, पुरुष आणि स्त्रीला समान मानायचे, एवढं त्यांच्या कार्याचं दखल आपण घेतो. परंतु आज आपण पाहतो की त्याच बाबासाहेबाचं नाव घेऊन, बाबासाहेबाचा फोटो वापरून जे आंदोलन चालू असतात किंवा जी चळवळ पुढे घेऊन जात घेऊन जात आहेत ती लोकं मात्र अजून त्यांची मानसिकता आहे तशीच आहे. महिलांकडे आजही मोर्चाला जमवण्यासाठी गर्दी म्हणून किंवा जमा इतकाच त्यांच्याकडे पाहिलं जातं. तुमच्या याबद्दल काय अनुभव आहे?
सर, तुम्ही जे बोलता ते बरोबर आहे, पण कुठंतरी मला तरी वाटते की आम्ही ज्या महिला सक्षम झालेल्या आहोत, आता महिला भरपूर पुढे गेलेल्या आहेत, त्या या विषयावरती तर नाही हे करू शकत, कारण महिला हा हल्ली खूप चळवळ करतायत आणि आम्हाला माहिती आहे, महिलांना पण सुद्धा माहिती आहे की आपल्याला कशासाठी पुढे करतायत आणि काय बाबासाहेबांच्या चळवळीसाठी पुढे करून आपलं मोर्चा वगैरे करतायत. पण तसं नाही आहे सर, याच्यामध्ये महिला स्वतः सहभागी होतात आणि स्वतः करतात. पण एक आहे, एकूण थोडंसं जरी पाहिलं तर पुरी पुरुष प्रधान तर आहेच, कारण महिलांना थोडंसं डावलले जाते आणि पुरुष प्रधान पुढे होण्याचा प्रयत्न करते. ही चळवळ आहे, यासाठी महिला थोड्याशा मागे जातात. पण माझं ध्येय आहे की महिलांनी मागे न जाता पुढे यावा आणि त्या कार्यामध्ये सक्रिय व्हावं, कारण चळवळ करणं खूप जरुरी आहे. या काळात खंतची बात ही आहे सर की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जे चळवळ आहे ती कुठेतरी कमी पडलेली दिसते मला, आणि ती कमी यासाठी पडलेली आहे की याचं कारणसुद्धा मी सांगते सर की राजकीय आहे आणि दबाव आहे महिलांवरती, तो कुठेतरी मला खंत वाटते आणि पुरुष प्रधान आहे ही मी मान्य करते.
बरोबर, आणि तुम्ही जे बोलताय यातून आता बाबासाहेबसुद्धा असं बोलले होते की कोणत्याही कुटुंबाची म्हणा, समाजाची म्हणा किंवा देशाची म्हणा प्रगती झाली की नाही बघायचं असेल तर त्यांचं एक मापक दंडक त्यांनी सांगितलं होतं बाबासाहेबांनी की त्या समाजातील, त्या देशातील, त्या कुटुंबातील महिलांची स्थिती काय आहे, म्हणजे महिलाकडे पाहण्याचा दृष्टिकोन काय आहे, यावर त्या देशाचा विकास, त्या राष्ट्राची प्रगती अवलंबून आहे.
हं. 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 हं.
ही गोष्ट बरोबर आहे.
हं. हं.
आणि खरी गोष्ट ही आहे की आपण पाहतो की घराच्या जडणघडणीमध्ये, समाजाच्या जड जडणघडणीमध्ये आणि देश जडण जडणघडणीमध्ये सुद्धा महिलांचं खूप मोठं योगदान आहे, हे यातून दिसून येते.
हं. हं.
हे तुमचं म्हणणं अगदी योग्य आहे.
हं.
पण हे खाच खळग्याने भरलेली आहे. तुमच्या जीवनात अनेक चढउतार आलेत, पण तुम्ही काय थांबला नाही.
हं. हं.
अनेक सं संकटावर मात करत तुम्ही इथपर्यंत आलात.
हो सर.
याच्यामध्ये तर एक असं संकट आहे की तुमच्या जीवनामध्ये असा एक टर्निंग पॉईंट आलेला आहे की तुमचा एक त तरुण मुलगा अगदी उमेदीच्या काळामध्ये अचानक अपघाती निधनाने निघून गेला.
हो सर. हं.
तर हा हे दुःख खूप मोठं होतं.
हो सर.
हे दुःखातून तुम्ही कसं काय बाहेर पडलात आणि पुन्हा समाजाशी जोडले गेलात, याच्या मागचं काय भूमिका आहे?
हं. हां सर. माझा मुलगा अपघातमध्ये गेला तेव्हा अक्षरशः माझी हालत खूप खराब झाली होती. मी डिप्रेशनमध्ये गेली होती सर. आणि त्या डिप्रेशनमुळे गेल्यामुळे माझ्या जे वाकोडे आहेत, जे विपसक आहेत, ते वाकोडे सर आले आणि त्यांची मिसेस मला भेटायला आले.
हो,
त्यांनी मला विपश्यना केंद्राला दहा दिवसाच्या शिबिराला घेऊन गेले सर.
इगतपुरी.
आणि इगतपुरीला, कारण त्यावेळेस मी खूप दुःखात होती सर. आणि जेव्हा मी विपश्यना करायला गेली सर, तर त्या पिरियडमध्ये काय झालं की मला विपश्यना होत नव्हती आणि न विपश्यना हो न झाल्यामुळे माझं जे भरलेलं मन होते ते खूप भरलेलं होतं आणि सतत रडायची.
हम्म.
तर असं एक दिवस मला खूप रडू आला आणि मी आचार्य आहेत त्यांच्याकडे गेली आणि त्यांना विचारलं की मला असा असा त्रास होतो आहे, माझ्याकडून विपश्यना होत नाही.
हम्म.
तर त्या काय बोलल्या, त्यांना जेव्हा मी सांगत होती तेव्हा मला खूप भरून आला आणि मी खूप रडली.
हम्म.
तर त्यांनी मला थांबवलंसुद्धा नाही, खूप रडा रडू दिलं. रडल्यानंतर जेव्हा मी शांत झाले तेव्हा त्यांनी मला विचारलं की काय झालं, तेव्हा मी सांगितलं असं असं माझ्या मुलांचा अपघात झालेला आहे. तर तो अपघात झाल्यानंतर त्या काय बोलल्या, तू विपश्यना आता करू शकते. खरोखर बुद्ध आणि धम्मामध्ये इतकी प्रकल्प शक्ती आहे की त्या शक्तीने आपण उठून उभे राहू शकतो.
हो.
आणि मी जेव्हा विपश्यना करायला दहा दिवसाच्या बसली आणि तेव्हा माझे चार दिवसानंतर जी विपश्यना मी केली ती विपश्यना इतकी छान होती सर की मी अक्षरशः वि विपश्यनामुळे मी माझं दुःख विसरून गेली आणि त्या पिरियडमध्ये मला काही समजत नव्हतं की काय दुःख होतं.
हम्म. हम्म.
जेव्हा मी घरी आली, घरी आल्यानंतरसुद्धा मला थोडंसं त्याच्या रिलीफ वाटलं आणि रिलीफ वाटल्यानंतर एक वर्ष माझा असंच गेला.
हम्म.
मी घरीच विपश्यना करत होती. विपश्यना करून दुःखाला मात करत मी या या दुःखातून बाहेर पडली.
हो
पण सर दुःख विसरत नसते.
हो, ते तर असतंच.
जो माझा मुलगा होता, तो खूप होतकर होता आणि माझ्यासोबत नेहमी राहायचा. मला राजकीय असो, सामाजिक असो, हर एक क्षेत्रामध्ये मला तो सहकार्य करायचा. आज तो नाही आहे ना, तर सर तर जास्त दुःख होते, कारण माझ्या पाठीमागे एक सपोर्ट होता मला खूप मोठा.
हो ना,
आणि असे सपोर्ट असल्यामुळे धार्मिक जे मी सगळ्यांना हेच सांगू इच्छो इच्छिते की दुःख आहे, त्या दुःखाला जर मात करायचं असलं तर विपश्यना जरूर करा.
बरोबर
बुद्ध आणि धम्माचं समजून घ्या, त्याच्यामुळे आपण पुढे जाऊ शकतो आणि या दुःखातून बाहेर येऊ शकतो.
बरोबर. दुःखमुक्तीचा मार्ग म्हणजे बुद्धाचा धम्मच आहे आणि विपश्यनाचा आहे. अगदी बरोबर आहे मॅडम तुमचं.
हो सर.
मॅडम, हा जो मुलाखतीचा आपला उपक्रम आहे त्याचं मूळ कारण आहे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती.
हो सर.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण भेटलोय, तुमच्या कार्याचा आढावा घेतला आहे. आता मला तुम्हाला विचारायचं आहे की जयंतीच्या निमित्ताने समाज बांधवांना तुम्ही काय सांगू इच्छित आहे? तुमच्या संकल्पना काय आहे जयंतीच्या संदर्भात? जयंती कशी साजरी केली पाहिजे, जनतेने काय नवीन विचार स्वीकारला पाहिजे, या बाबतीत जरा सविस्तर आमच्या प्रेक्षकांना सांगा.
सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचे मी सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते, तसेच तुम्हाला पण देते सर हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
आणि माझं एकच म्हणणं आहे की मी एक छोटंसं हे करते, गरज उठे गगन सारा, गरज उठे गगन सारा, समुद्र छोड़े छोड़े अपना ही नारा, हिल जाए जहान सारा, जब गूंजे जय भीम का नारा. वो लूट रहे हैं सपनों को, वो लूट रहे सपनों को, मैं चैन कैसे सो जाऊं, मैं चैन से कैसे सो जाऊं, वो बेच रहे भारत को, खामोश मैं कैसे हो जाऊं. सौ बार सौ बार महका ये चमन, सौ बार महका ये चमन, न जाने कितनी बार बाहर आई, महफिल में रौनक रौनक है लेकिन जय भीम के नारे में आई. आज के दिन बड़ा महान बनकर सूरज चमका एक इंसान, कर गए सबके भले का ऐसा काम, बना गए हमारे देश का संविधान. भीमराव आंबेडकर देश की शान है, हर देशवासियों के हृदय में विराजमान है, देश और समाज के लिए किए गए बड़े काम हैं, हमारे बाबा साहेब आंबेडकर महान है.
हो,
एप्रिलच्या निमित्त मी सर्वांना हे सांगू इच्छिते की जर आपण चौदा एप्रिल साजरी करतोय तर त्या चौदा एप्रिलला बाबासाहेबांच्या विचाराने साजरी करा आणि त्यांच्या विचारांना आत्मसात करा आणि आत्मसात करून जे बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे, सं संघर्ष करा, संघटित व्हा, शिक्षण करा, हे जे आपल्याला मंत्र दिले ते मंत्राच्या हिशोबाने आपण चालायला पाहिजे. तर आज कुठेतरी मुलं भरकटलेले आहेत, आपल्याला ते भरकटलेल्या मुलांना जर युवा पिढीला पुढे आणायचं असेल तर बाबासाहेबांच्या विचारानेच आपण पुढे येऊ शकतो. तर त्यासाठी आपल्याला बाबासाहेबांच्या झाशा काढायला पाहिजेत. तसे बाबासाहेबांच्या विचाराचे जे विचार असतात अनुसरण करून त्यांना मुलांपर्यंत पोहोचवायला पाहिजे. युवा संघटकला समोर आणायला पाहिजे आणि याच्यामध्ये तटागटा न करता सगळे एकत्र येऊन जयंती साजरी केली पाहिजे, हीच माझी सहज इच्छा आहे. आणि दुसरी गोष्ट, महिला आज अंधश्रद्धेमध्ये जास्त गुरफटलेल्या आहेत. माझी एकच इच्छा आहे की महिलांनी अंधश्रद्धेमध्ये न गुरफटता ज्या काही आपल्या बाबासाहेबांनी आपल्याला जे कार्य जे दुसरे समाज करते त्यांना करू द्या, तो त्यांचा सण आहे. आपला सण आपल्याजवळ आहे, तर आपल्या सणासाठी आपण भरपूर काही करू शकतो. तुम्ही एक संकल्प करा की आम्ही अंधश्रद्धेतून बाहेर जाऊ, कारण बाबासाहेबांनी जे संविधान आपल्यासाठी लिहिलेलं आहे ते संविधान फार मोलाचं शस्त्र आपल्यासाठी आहे. जेव्हा कुठं काही अत्याचार होते, काही घटना होतात, घरामध्ये भांडणं होतात, तर आपल्याला पोथी पुराण किंवा देवधर्म येत नाही, ते फक्त कायदाच आपल्यासमोर येतो आणि आपण त्या कायद्याने चालू शकतो आणि तो आपल्या बापांनी तो कायदा लिहिलेला आहे संविधान म्हणून. तर संविधानचं तुम्ही वाचन करा, बुद्ध धर्म वाचा, त्याच्यामुळे आपला बरंच काही पुढे जाऊ शकतो. एवढंच मी चौदा एप्रिल निमित्त सांगू इच्छिते. जय भीम.
मॅडम, आपली कारकीर्द खूप मोठी आहे. आपल्या या प्रवासामध्ये आपण आजपर्यंत भू कोणकोणती पदं भूषवली ते सांगा आणि तुम्हाला जे आजच्या आजपर्यंतच्या प्रवासामध्ये ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले त्याविषयी तुमचे काय त्यांना आभार मानायचे असेल तर तुम्ही ते आभार मानू शकता.
हां सर. तर सर, मी माझे प पदं भरपूर भूषवलेले आहे सर. सुवर्ण जयंती महानगरपालिकामध्ये मी पदं भूषवले, त्या कारणाने महिलांना बचत गट तयार करून दिले.
बरं.
दोनशे महिला बचत गट मी स्वतः तयार करून दिलेले.
हं.
सुवर्ण जयंतीमध्ये मी अध्यक्ष होती सर, ते पद मला भूषवलेलं आहे.
बरं.
दुसरं मी पोलीस पोलीस मित्र आहे, दक्षता कमिटीची सदस्य आहे, परत जनजागृतीची मी प्रतिनिधी आहे, उपजीविकाची प्रतिनिधी आहे आणि आता मी जॉईंट ग्रुपची सुद्धा सदस्य आहे, दुसऱ्या राष्ट्रवादीची पदाधिकारी आहे आणि आर पी आयची सुद्धा पदाधिकारी खूप भूषवलेले आहे सर.
बरं.
मी अध्यक्ष आणि सचिवचेच पद भूषवले.
हो.
दुसरं माझं ए एक पद आहे, ते आहे माझं मानव अधिकार, ह्युमन्स राईट्सचं.
ह्युमन राईट्स.
त्याच्यामध्ये मी उल्हासनगरची आता प्रेसिडेंट झालेली आहे.
अरे
या दोन महिने झाले सर.
अभिनंदन तुमचं.
हां, thank you sir. तर त्याच्यामुळे महिलांचे जे काही प्रो प्रॉब्लेम असतील या मानव अधिकारामुळे सोडवले जातील आणि महिलांचे ते प्रॉब्लेम मी सॉल्व करेल सर.
हं. हो. नक्की नक्की. हं.
दुसरी गोष्ट सर, मला पुरस्कार पण भरपूर मिळालेला आहे. सुरुवात मला बोबडे सर त्यांचा एक पुरस्कार मिळाला मिळालेला आहे सर.
हां.
दुसरं ह्युमन्स राईट्सचा प पुरस्कार मिळालेला आहे. आता असे भरपूर पुर पुरस्कार मिळाले सर, इथं आहेतच इथं आहेतच सर पुरस्कार.
हो, दिसतंय सगळे आहे.
आणि दुसरी गोष्ट, मी आज मला आठ मार्चला जागतिक महिला दिनानिमित्त राष्ट्रीय स्तरावरती गा नारी शक्ती पुरस्कार मिळालेला आहे सर.
नारी शक्ती, हो.
असे माझे आणि पॅ मेडलसुद्धा मिळालेलं आहे. हा असे मी पुरस्कार भूषवले, ही माझ्या कामाची दखल आहे सर.
बरं. हो, नक्कीच.
आणि आभार सर म्हणले तर आभार मला हे मानायचं आहे की माझ्या आईवडिलांचे सर्वप्रथम मी आभार मानणार की त्यांनी मला जन्म दिला आणि मी आज हे कार्य करत आहे.
हो बरोबर.
दुसरं माझं सर माझे नातेवाईक आहेत, माझे पती आहेत, माझी मुलगी आहे, माझा मुलगा होता तो हयात नाही आहे, त्याचेसुद्धा मी आभार मानते.
हो.
तसेच माझे नातेवाईकांचे आभार मानते, सास सासरवाडीचे आभार मानते. Doctor Bhadant doctor N Anand Mahathero Bhanteji यांचेसुद्धा मी आभार मानते की त्यांनी मला धम्म पर प्रचारक बनवलं आहे आणि धम्माचं मार्गदर्शन केलं, त्यांचे मी आभार मानते.
हम्म.
तसेच सर माझे संघमित्रा वंदना संघ आहे, ज्यांनी मला मुला मुल मुलगा वारला तेव्हा त्यांनी मला खूप सपोर्ट केला आणि त्यांनी मला या स कामामध्ये खूप साथ दिला, त्याबद्दल सुद्धा मी सर्व संघमित्रा वंदना संघाचे सुद्धा आभार मानते. राजकीय क्षेत्रातले माझे सहकारी, माझे सामाजिक कार्याचे सहकारी, महिला बचत गट, संघमित्रा वंदन आपले सांची महिला मंडळाचे पदाधिकारी, या सर्वांनी सुद्धा मला खूप सहकार्य केलं, त्याबद्दल सुद्धा मी त्यांचे आभार मानते सर. आणि दुसरी गोष्ट सर, आपण परिवर्तन लोक एक चळवळचे संयोजक त्यांचेसुद्धा मी मनपूर्वक आभार मानते की त्यांनीसुद्धा मला चळवळीमध्ये पुढाकार दिलेला आहे, त्यांनी मला पुढे नेलेलं आहे. कारण ज्या गोष्टी आपल्याला माहिती नसतात ते जेव्हा चळवळवाले आपल्याला सांगतात त्यामुळे आपण पुढे जातो. त्यांचेसुद्धा मी मनपूर्वक आभार मानते. जय भीम, जय बुद्ध.
बरोबर आहे मॅडम, तुमचा आजचा जो जीवन प्रवास आहे एकंदरीत त्याचा आपण जर सगळा गोषवारा करतो तर एक यातून दिसून येतं, तुमचे वडील लष्करात होते, आई भारतीय बौद्ध महासभा, म्हणजे वडिलांकडून तुमच्याकडे राष्ट्रीय एकात्मतेची भावना आलेली आहे.
बोल.
बाबासाहेब म्हणतात की मी प्रथम भारतीय, शेवटी भारतीय, त्या विचारात तुम्ही लगेच जोडल्या गेलात. दुसरीकडे धम्माचं वातावरण आईमुळे आलेलंच आहे. नंतर उल्हासनगरच्या प्रवासामध्ये तुमचे पती तुमच्यासोबत होते, म्हणजे विश्वासाने तुम्हाला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. तुमचं एकूण व्यक्तिमत्व जर पाहिले पाहता तुमच्यामध्ये संघटन कौशल्य आहे, तुमच्यामध्ये संयम आहे आणि काम कामास समर्पित भावनेने तुम्ही काम करता, यामुळे सगळं तुम्ही करू शकलात. तुमचा वेळ तुम्ही आम्हाला दिली त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद तुम्हाला. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण होतो एका बहुगुणी बहुआयामी व्यक्तिमत्वाकडे, ज्येष्ठ समाजसेविका सांची महिला मंडळाच्या अध्यक्षा शारदा अंभोरे यांच्याशी आपण बातचीत केली.
धन्यवाद.
मला खात्री आहे की नक्कीच तुम्हाला यातून खूप काही प्रबोधन झालेलं आहे. नक्कीच नव्या पिढीला यातून प्रेरणा मिळणारच आहे. पुन्हा नव्या एका व्यक्तिमत्वाच्या भेटीला आपण लवकरच भेटूया. तुर्तास इतकेच. जय भीम.
जय भीम, जय बुद्ध.
जय भीम.